थोडा तिकडे या, दिसत नाही तुम्ही, दिसत नाही तिकडे.
व्हिडिओ आहे.
चालू आहे.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या आदेशानुसार जे महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं इलेक्शन झालं, त्या निवडणुकीमध्ये जो गैरप्रकार झाला, पैशाचा पाऊस, महापूर वाहिला गेला आणि EVM मशीनच्या यंत्रणेमध्ये जो घोळ केला गेला, त्या EVMला बॅन होण्याकरिता, EVM ban व्हावी, EVM बंद व्हावी आणि ही लोकशाही टिकून राहावी, बॅलेट पेपरवर लोकशाहीचं इलेक्शन व्हावं, यासाठी BRSPचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक डॉक्टर सुरेश माने सर यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हाधिकारी साहेबांना, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत आम्ही हे निवेदन देणार आहोत. या निवेदनामध्ये EVM आणि निवडणूक प्रक्रियेतील धांदलीच्या विरुद्ध महाराष्ट्र आणि विदर्भातील सर्व जिल्हा मुख्यालयावर धरणा प्रदर्शन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आम्ही ठाणा जिल्हा, ठाणा जिल्हा शहर आणि ठाणे जिल्हा ग्रामीण यांच्या वतीने ठाणे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सतीश बनसोडे साहेब आणि जिल्हा अध्यक्ष प्रभाकर जाधव साहेब, आमचे ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष जाधव साहेब, नवी मुंबईचे अध्यक्ष नवीन प्रतापे साहेब आणि उल्हासनगर शहरचे अध्यक्ष राजेश कोळी सर, आम्ही आणि मनसूर शेख शहापूर महासचिव आणि मी स्वतः व इतर आम्ही पदाधिकारी आज जिल्हाधिकारी कार्यालयाला BRSP पक्षातर्फे EVMच्या विरोधात आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत जे गोळबंगाल झालेला आहे त्या विरोधात धरणा आंदोलन आणि काही निवेदन देण्यात आलेलो आहोत. बंधूंनो, या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या लोकसभेमध्ये आणि लोकसभेनंतर जे इलेक्शन झालं विधानसभेचं, त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये बहुतेक ठिकाणी जे रिझल्ट आलं त्या रिझल्टमध्ये असं आढळून येत आहे की EVM hack केली गेलेली आहे आणि या इलेक्शनमध्ये पैशाचा भरपूर काळा व्यापार केलेला आहे, पैसा भरपूर पुरवला गेलेला आहे, लोकांची मतं विकत विकत घेतली गेली आहेत. या विरोधात बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी विधानसभा इलेक्शन संपताच लगेच संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्याच्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर EVM बंद व्हावी याकरिता धरणे आंदोलन करत आहे, निदर्शने करीत आहे. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा. डॉक्टर सुरेश माने सर आगे बढ़ो, डॉक्टर सुरेश माने सर संघर्ष करो, जो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है,
हम तुम्हारे साथ हैं. सरकार बदलनी है. सरकार बदलनी है.